आहे. मानवी व्यक्तिमत्वाचे संशोधक आणि जीवशास्त्रीय अभ्यासक असं सांगतात की नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय बनवायचंय ते सांगा, आम्ही त्याला ते बनवून देतो. हवं ते बनवता येतं, हवं ते घडवता येतं. तुम्हाला डॉक्टर बनायचं आहे बनू शकता, इंजिनियर बनायचं आहे बनू शकता, शास्त्रज्ञ बनायचं आहे बनू शकता, अभिनेता बनायचं आहे बनू शकता, क्रिकेटपटू, नाटककार, जे हवं ते. ओल्या मातीच्या गोळ्याला जर हवा तसा आकार देता येत असेल तर जिवंत हाडा मांसाच्या गोळ्याला सुद्धा हवा तसा आकार देता येतो. फक्त माती ओली हवी आणि वय संस्कारक्षम हवं. योग्य वेळी जर योग्य ते मिळालं तर माणसं हवी तशी घडवता येतात. हा या निसर्गाचा सगळ्यात मोठा सिद्धांत आहे. मी निलेशजी सांबरे यांचं कौतुक यासाठी करतो की आपण या विद्यार्थ्यांना योग्य वेळी योग्य ते देत आहात, हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं. खरं तर वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात आली होती. ही जाहिरात फोटोग्राफरांसाठी होती आणि त्या जाहिरातीमध्ये असं लिहिलं होतं की अत्यंत निरागस, अत्यंत निर्मळ, ज्याच्या चेहऱ्यावर कुठल्याही वाईट भावनांचा लवलेश नाही, अशा एखाद्या निरागस चेहऱ्याचा फोटो काढून स्पर्धेला पाठवून द्या. एक फोटोग्राफर विचार करत बसला, निरागस चेहरा, निर्मळ चेहरा, ज्याच्या चेहऱ्यावर वाईट भाव नाही असा चेहरा, अरे शोधायचा कुठलं? सगळी माणसांचे चेहरे बघितले तर विस्कटलेले, खुनशी, क्रूर, दुसऱ्याचं वाईट चिंतनारे, अशा या काळात अत्यंत निरागस चेहरा आपल्याला मिळणार कुठून? त्या फोटोग्राफरने विचार केला आणि काही लक्षात आल्यावर त्यानं समजलं की नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ असेल, निरागस असतं, निर्मळ असतं, त्याच्या चेहऱ्यावर वाईट भावनांचा लवलेशही नसतो. अशा नुकत्याच जन्माला आलेल्या निरागस बाळाचा फोटो काढून स्पर्धेला पाठवूया. त्या फोटोग्राफरनं अशा मुलाचा फोटो काढला, स्पर्धेला पाठवला, त्याला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं. या घटनेनंतर 25 वर्ष उलटली. 25 वर्षानंतर वृत्तपत्रामध्ये पुन्हा एक जाहिरात आली की अत्यंत क्रूर, अत्यंत हिंस्त्र, ज्याच्या चेहऱ्यावर फक्त वाईट आणि वाईट भावनांचंच दर्शन घडतंय, अशा एखाद्या वाईट चेहऱ्याचा फोटो काढून स्पर्धेला पाठवा. तो परत विचार करायला लागला. हल्ली माणसं चेहऱ्यावर मुखवटे घालून फिरतात, आतून किती का वाईट असेना पण चेहऱ्यावर सगळं चांगलंच दाखवतात. अशा दुनियेमध्ये वाईट चेहरा शोधायचा कुठून, आणायचा कुठून, क्रूर कुठं भेटायचा? बराच वेळ विचार केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं, एखाद्या तुरुंगात एखादा खुनी कैदी असेल, त्याचा चेहरा क्रूर असेल, वाईट असेल, खुनशी असेल, अशा एका कैद्याचा फोटो काढून स्पर्धेला पाठवूया. तो तुरुंगात गेला, अशा एका खुनशी कैद्याचा फोटो त्यांनी काढला जो अत्यंत क्रूर होता आणि तो फोटो स्पर्धेला पाठवला. त्याच्या या फोटोलाही पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं, रोख रुपये 1 लाख. ते बक्षीस मिळाल्यावर त्याला असं वाटलं, की हे बक्षीस माझ्या एकट्याचं नाही, या बक्षिसामध्ये ज्या कैद्याचा आपण क्रूर म्हणून फोटो काढला त्याचाही वाटा आहे. या बक्षिसातली काही रक्कम आपण त्या तुरुंगातल्या कैद्याला नेऊन दिली पाहिजे. त्या फोटोग्राफरनं आपल्या बक्षिसातले 50,000 घेतले आणि तुरुंगात तो त्या कैद्याला भेटायला गेला. त्याला म्हणाला, तुझा फोटो काढून मला हे बक्षीस मिळालं, त्यातली ही निम्मी रक्कम याच्यावर तुझा अधिकार आहे, मी तुला द्यायला आलोय. त्यावेळी तो तुरुंगातला कैदी म्हणाला, 25 वर्षापूर्वी ज्यावेळी तू माझा अत्यंत निरागस निर्मळ म्हणून फोटो काढलास, त्यावेळी जर हे काम तू केलं असतंस तर त्याच निरागस बाळाचा आज अत्यंत क्रूर म्हणून फोटो काढायची वेळ तुझ्यावर आली नसती. त्याला त्या काळात जे हवं होतं ते मिळालं नाही, त्याच्यावर संस्कार करणारं कुणी भेटलं नाही, त्याला शिकवणारं कुणी आसपास होत दिसलं नाही, त्याला जगण्यासाठी पैशाची गरज होती त्यावेळी त्याला कुशीत कुणी घेतलं नाही आणि जगण्यासाठी जगण्याची लढाई करत संघर्ष करत तो चुकीच्या मार्गावर गेला, वाईट झाला, खुनी ठरला, कैदी झाला. तो कैदी सांगतोय, मला योग्य वेळी जर योग्य ते मार्गदर्शन संस्कार जे हवं ते मिळालं असतं तर माझा आज तुरुंगात कैदी म्हणून फोटो काढायची वेळ तुझ्यावर आली नसती. समरे साहेब, आपण किती मोठं काम करताय आपल्याला माहिती नाही. आपण फक्त मुलं शिक्षित करतात असं नव्हे, आपण समाज घडवत आहात. या मुलांच्या वाट्याला योग्य वेळी योग्य ते देत आहात. जी यातली मुलं कुणी कलेक्टर होईल, कुणी पोलीस प्रमुख होतील, कुणी तहसीलदार होतील, कुणी डॉक्टर होतील, कुणी इंजिनियर होतील, हे जसं आज आम्ही अभिमानानं सांगू शकतो, कदाचित ज्या भागामध्ये तुम्ही काम करता आहात त्या भागामध्ये जर जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था नसती तर कदाचित त्याच भागातली काही पोरं तुम्हाला तुरुंगात दिसली असती आणि ती सांगत असती, जर आमच्या वाट्याला ही संस्था आली असती तर आज आम्ही असे घडले नसतो. समाजातलं हे सगळ्यात महत्वाचं कार्य आहे. सगळ्यात वेळ फार महत्वाची असते, फार महत्वाची. पण काही लोकांचा वेळ सरत नाही आणि काही लोकांना वेळ पुरत नाही. वेळ साठवता येत नाही, वेळ गोठवता येत नाही, वेळ वाचवता येत नाही, वेळ घड्याळ बंद करून थांबवता येत नाही. तो त्याच्या गतीनं चालत राहतो. ज्याला वेळेचं मोल आणि महत्व कळालं, ज्यांनी क्षण पकडला, त्या क्षणाची ज्याला संधी करता आली, संधीचं ज्याला सोनं बनवता आलं, त्याला आयुष्य घडवता आलं, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आपल्या पोरांना पहिली गोष्ट जर समजावून सांगायची असेल तर त्याला त्याच्या आयुष्याचं मोल समजावून सांगा, त्याला त्याच्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचं, वेळेचं महत्व समजावून सांगा. प्रत्येकाला सारखाच वेळ मिळतो असं नाही. निलेशजी सांबरेंनी प्रचंड मोठं वैभव उभा केलंय, हा मग करणारच, त्यांना दिवसाचे 48 तास मिळतात. आपण सामान्य माणसं, आपल्याला 24च तास असतात. नाही हो, ते मोठे झाले कारण त्यांना 48 तास, आम्ही मागं राहिलो कारण आम्हाला 24 तास नाही. प्रत्येकाला 24 तासच मिळतात, पण मिळालेल्या वेळेचा कोण कसा किती अचूक वापर करतो याच्यावर त्याचं यश ठरतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आमच्या मुलांना सांगा की तुझ्या वाट्याला आलेला प्रत्येक क्षण त्याचा अचूक वापर तुला जगण्यासाठी करता आला पाहिजे, स्वतःला घडवण्यासाठी करता आला पाहिजे. 5 वर्षाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर निवडणुकीत पराभूत झालेल्या एखाद्या उमेदवाराला विचारा, 5 वर्ष किती महत्वाची, तो सांगेल तुम्हाला 5 वर्षाचं महत्व. एका वर्षाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर नोकरी न मिळालेल्या एखाद्या बेरोजगार युवकाला विचारा, 1 वर्ष किती महत्वाचं. तो महिन्याच्या पगाराचा आकडा काढेल, वर्षाचा हिशोब मांडेल आणि सांगेल माझं वर्षाचं एवढं नुकसान झालं, त्यावेळी कळेल आम्हाला 1 वर्ष किती महत्वाचं. एका महिन्याचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मातृत्वाच्या वाटेवर असणाऱ्या एखाद्या स्त्रीला विचारा, 9 महिन्यातला 1 महिना सुद्धा किती महत्वाचा, मग कळेल आम्हाला 1 महिन्याचं महत्व. एका तासाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर जगजेत्या अलेक्झांडरला जाऊन विचारा, जगाचा बादशाह होता, जगाचा सम्राट होता, पण मृत्यूशय्येवर पडला होता आणि आपल्या वैद्याकडे केविलवाणी प्रार्थना करत होता की फक्त एक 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 तास मला जगवा, फक्त 1 तास. त्या जगजेत्या अलेक्झांडरला जाऊन विचारा, 1 तास किती महत्वाचा. एका मिनिटाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर ज्यावेळी विमान हल्ला झाला, तो विमान हल्ला होण्यापूर्वी त्या इमारतीतनं फक्त 1 मिनिट आधी सुरक्षित बाहेर पडलेल्या एखाद्या इस्माला विचारा, 1 मिनिट किती महत्वाचा. आणि एका सेकंदाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर ऑलिम्पिकमध्ये फक्त एका सेकंदासाठी सुवर्ण पदक हुकलेल्या एखाद्या धावपटूला विचारा, 1 सेकंद किती महत्वाचा. अरे मग सेकंदा, मिनिटा, तासा, दिवसाचं मोल जर एवढं असेल तर आमच्या वाट्याला आलेल्या आयुष्याचं मोल किती, हे ज्या दिवशी आम्हाला कळेल त्या दिवशी आम्हाला जगणं आणि आमचं आयुष्यातलं भविष्य उमजेल. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची. आपलं ध्येय ठरवा, आताच ठरवा. जितक्या लवकर ठरवाल तितके अधिक उंचीवर जाल, जितका उशीर कराल तितके मागे मागे राहाल. पहिली गोष्ट, पटकन निर्णय घ्या. आमची अडचण काय माहिती आहे? इंग्रजांनी 150 वर्ष आमच्यावर राज्य केलं, त्यांना मालक बनून राहायचं होतं, आम्हाला गुलाम बनवायचं होतं. म्हणून मॅकॅलॉने जी शिक्षण पद्धती बनवली तीच मुळात गुलाम बनवणारी. या शिक्षण पद्धतीमध्ये निर्णय क्षमता नावाचा प्रकारच अस्तित्वात नाही. आमची मुलं निर्णय घेऊ शकत नाहीत. आमच्याकडे निर्णय कसा घ्यावा याचं नियोजन, शिक्षण दिलंच जात नाही. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे, सगळ्यात मोठी. ही निर्णय क्षमता आमच्या पोरांच्या तेरायला सांगा. सगळ्यात महत्वाची गोष्ट, निर्णय क्षमता रुजवायला शिकवा. याचं कारण असं, जी माणसं पटकन निर्णय घेतात ती माणसं पटकन पुढे जातात. जी माणसं निर्णय घेण्यासाठी प्रचंड वेळ लावतात ती मागं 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 राहतात. हा सगळ्यात मोठा वस्तुपाठ आहे. पोरांना सांगा, निर्णय का नाही घेत? तर निर्णय चुकला तर याची भीती प्रत्येकाच्या मनात असते. यश आणि आपण यांच्यामध्ये फक्त भीती उभा असते, दुसरं कुणीही उभा नसतं, हे पहिलं लक्षात ठेवा. आणि भीतीवर विजय मिळवायचा एकच मार्ग आहे, तिच्यावर सरळ आक्रमण करा. बचावाचा सर्वोत्तम पर्याय आक्रमण, बस, दुसरा प्रकारच अस्तित्वात नाही. कसली भीती आहे? बरं, ही अडचण सुद्धा हल्ली काय आहे माहिती आहे? आमची लोक निर्णय का घेत नाहीत? भीती, सतत भीती. ही भीती कुठून येते? ही आमच्या मनात ठसवली जाते. अजूनही मराठी माणसाला व्यापार जमत नाही, मराठी माणूस उद्योग करू शकत नाही, मराठी माणूस एकत्र येत नाही. ह्या संकल्पनाने जन्म घेतला कुठून? भीतीतून. कुठून आली ही भीती? ही निर्माण केली गेली जाणीवपूर्वक. आमच्या पोरांचं तसंच आहे, मला जमेल का, करेन का, होईल का, त्याला स्वतःवर विश्वास नाही का? कारण त्याच्या क्षमतांची त्याला ओळख नाही का? कारण त्याला काय करायचं हेच कळत नाही का? कारण त्याला स्वतःचा निर्णयच घेता येत नाही. त्याच्यातली सगळ्यात मोठी अडचण आहे सगळ्यात. त्याला सांगा तू निर्णय घे, चुकला चुकला काय होईल, अनुभव येईल, आणि बरोबर आला यश येईल, नुकसान कुठं काय आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, यशस्वी कोण होतं? जे योग्य निर्णय घेतात ते नव्हे, तर घेतलेला निर्णय योग्यच होता हे जे सिद्ध करतात ते. होऊ दे काय व्हायचंय ते, भीतीवर सरळ आक्रमण करा. आणि आम्ही लक्षात घेतली पाहिजे कशी घडतात तो मुलं. आमच्या घरात एखादं लहान रांगणारं मूल असतं, आई स्वयंपाक करत असते, आईचं लक्ष नाही ते पाहतं आणि ते रांगणारं पोर अंधाराच्या दिशेनं झेपावतं. अचानक आईचं लक्ष जातं आणि आई तिथूनच ओरडते, ए नको जाऊ, अंधारात भाऊ असतो, नाही जायचं. ते पोर तिथंच थबकतं. आई परत स्वयंपाकाला लागते, आईचं लक्ष नाही बघून ते पोर परत अंधाराकडे झेपावतं. त्याला कुतूहल आहे, उजेडात काय आहे त्याला कळतंय, अंधारात काय आहे त्याचं कुतूहल आहे, ते झेपावतं. धाडस जन्मजात त्याच्यात आहेच. तुम्ही कधी बघा, मोठा माणूस ज्वाळा कधीच हातात धरणार नाही, पण लहान मुलं कुठलाही विचार न करता जाळ हातात धरतात, कारण धाडस नैसर्गिक आहे, आहेच त्याच्यात. आईचं ऐकून ते परत थबकतं, पण परत आई स्वयंपाकाला लागते आणि आईचं लक्ष नाही बघून ते रांगणारं पोर परत अंधाराकडे झेपावतं. मग मात्र आई पाहते, संतापते, उठते, त्या पोराला उचलते आणि लांब नेऊन ठेवते, सांगते सांगितलं ना नाही जायचं, अंधारात भाऊ असतो, नाही जायचं. त्या मुलाच्या अर्धजागृत मनावर कायमचा संस्कार होतो, अंधारात भाऊ असतो. पट्ट्या पुढं दोन पोरांचा बाप झाला तरी अंधारात जात नाही. मला सांगा, एवढ्या संख्येनं तुम्ही बसलाय, कधी कुणी बाऊ बघितलाय का? मग नसलेला बाऊ का डोक्यात घेता? जो अस्तित्वातच नाही, जी भीती, जो प्रकारच नाही, ते कशाला डोक्यात रुजवता? गणित नाही अवघड आहे रे, कुणी सांगितलं तुला? करून तर बघ, आक्रमण कर त्याच्यावर, गणित शरण आल्याशिवाय राहणार नाही. हे सांगा त्याला.
अडचणीचं काय आहे? अशक्य हा शब्द फक्त मूर्खांच्या शब्दकोशात असतो, शहाण्यांच्या नव्हे. हे पहिलं लक्षात घ्या. जमत नाही, जमणार नाही, होणार नाही ही कारणं देणं ही यशस्वी माणसाची कामच नव्हेत. जी कारणं देतात ती यशस्वी होत नाहीत आणि जे यशस्वी होतात ती सबबी कधी सांगत नाहीत. ही पहिली गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची. स्वामी विवेकानंद एका मंदिराच्या पायऱ्यावरनं मंदिराकडे जात होते. अचानक समोरून त्यांच्याकडं माकडं धावत यायला लागली, अंगावर यायला लागली. तशी स्वामीजी भ्याले, वळाले आणि सरळ पळायला लागले. तोपर्यंत एक साधू कडाडला, ए थांब, पळतोस कुठं, सामोरं जा, त्यांना सामोरे जा. विवेकानंदांनी साधूंचं ऐकलं आणि ते सरळ वळले आणि माकडांच्या दिशेनं दमदार पावलं टाकत निघाले. स्वामीजी आपल्याकडे येत आहे ते बघितलं आणि ती माकडं सरळ पळून गेली. स्वामी विवेकानंद सांगतात, संकटांना घाबरून जर तुम्ही पळून गेलात तर संकट तुमच्या मागं येत राहतील, पण संकटांना तुम्ही दमदारपणे सामोरं गेलात तर संकट तुमच्यापासून पळून जातील. ज्या गोष्टीची भीती वाटते ना त्या गोष्टीवर सरळ आक्रमण करा. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे सरळ, कारण भीती गेल्याशिवाय तुम्ही विजय मिळवू शकत नाही. ही पहिली महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची. मासाहेब जिजाऊंनी शिवरायांवर कसा संस्कार केला हो? 40,000 फौजनिशी अफजल खान चालून आलाय. तो अफजल खान ज्यांनी शहाजीराजांना कैद केलं, तो अफजल खान ज्यांनी मासाहेब जिजाऊंचे थोरले पुत्र संभाजीराजांना कनकगिरीच्या वेड्यात ठार मारलं, तोच अफजल खान आता भोसले कुलवंशामध्ये एकुलत्या एक राहिलेल्या शिवरायांवर चालून आला. काय अवस्था असेल एका आईची, एकुलता एक पोर आणि त्यालाही मारायला हा अफजल खान येतोय. काय म्हटल्या मासाहेब त्यावेळी महाराजांना, राजे एवढी वेळ दुसऱ्या कुणाला पाठवलं तर नाही का जमायचं? नाही, एकुलते एक तुम्ही, तुमचंच काय बरं वाईट झालं तर म्हातारपणी आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघावं? काय म्हटलं महाराज मासाहेब, जाऊ नको नको, दुसरं काय काय. ज्यावेळी राजे आशीर्वाद घ्यायला आले त्यावेळी मासाहेब म्हणाल्या, राजे त्या खानाचा हिसाब चुकता करा, आम्हाला खान हवाय राजे, जिवंत वा मेलेला. पण त्याच वेळी आशीर्वाद घेताना राजे मासाहेबांना म्हणाले, मासाहेब खान बलाढ्य, यदा कदाचित खानाच्या तावडीतून आम्ही जिवंत परतच नाही आलो तर, तशी ते सौदामिनी कडाडली, राजा नाहीच परत आला तर ही जिजाऊ समजून जाईल आम्ही पहिल्यापासूनच निपुत्रिक होतो म्हणून. मेलात तरी चालेल, जा. हा हा संस्कार आहे, घाबरू नकोस, भीती बाजूला काढ, जा, मेलास तरी चालेल. त्यातून शिवराय घडलेत. त्यातून पण तरी हे सांगितल्यावर मासाहेब काय म्हणतायत माहिती आहे? आणि ध्यानी घ्या राजे, विजय तुमचाच आहे, आम्ही तुमची इथंच स्वागताला वाट पाहतो आहोत. काय विश्वास आहे हो, काय विश्वास आमच्या पोरांच्या मध्ये. हा आत्मविश्वास भरा ना. आत्मविश्वास कधी निर्माण होतो माहिती आहे? स्वतःच्या क्षमतांची जाणीव झाल्यावर. क्षमता प्रत्येकाच्या अंगी असते, फक्त क्षमतेचं पात्रतेत रूपांतर करता आलं की मग योग्यता कमावता येते. आमच्या पोरांना जाणीव करून द्या, त्याच्यात काय आहे, सगळं आहे त्याच्यात, काही नाही असं अजिबात नाही. हे पहिलं लक्षात घ्या, सगळं आमच्यात आहे. एक गोष्ट तुम्ही वारंवार ऐकली असेल, हत्तीचं पिल्लू माहूत त्याला लोखंडी साखळदंडाने बांधून ठेवतो. हे हत्तीचं पिल्लू सुटायचा प्रयत्न करतं, निसटायची कोशिश करतं, सगळी शक्ती लावतं, थकतं, दमतं, पण लोखंडी साखळदंड त्याला तोडता येत नाही. शेवटी ते थकून म्हणतं, साखळदंड तोडणं शक्यच नाही, आपण इथून निसटूच शकत नाही. तेच हत्तीचं पिलू पुढं बलाढ्य होतं, अफाट ताकदीचं होतं, मोठमोठाले वृक्ष स्वतःच्या सोंड्यानं उन्मळून टाकतं, पण या बलाढ्य हत्तीला माहूत कधीच साखळदंडाने बांधून ठेवत नाही. तुम्ही कधीही मोठा हत्ती बघा, त्याच्या पायात साखळी फक्त सोडलेली असते, बांधलेली नसते. कुणीतरी माहुताला विचारतो, एवढा बलाढ्य हत्ती तुम्ही त्याला बांधून ठेवत नाही? तसा माहूत म्हणतो, मी त्याला बांधायची गरजच नाही, कारण हत्तीनं स्वतःच स्वतःला बांधून घेतलंय, आपण इथून निसटू शकत नाही. आमच्या पोरांचं होतं काय माहिती आहे? या जगात तुम्हाला बाहेरून कुणीही बंधनं घालू शकत नाही, या जगात तुम्हाला बाहेरून कुणी मर्यादा घालू शकत नाही, या जगात बाहेरून तुम्हाला दुसरा कुणीही पराभूत करू शकत नाही, या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला पराभूत करू शकता, हे पहिलं लक्षात ठेवा. या जगात दुसरं कुणीही तुम्हाला विजयी करू शकत नाही, या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला विजयी करू शकता, हे लक्षात ठेवा. बंधनं नका घालू, मर्यादा घालूच नका. आपण हवं ते करू शकतो, हवं तसं करू शकतो, हवं ते घडवू शकतो. हा विश्वास एकदा उरात येऊ द्या. सगळ्यात महत्वाचा आहे ते. सुरुवात करा, सुरुवात करा, जे काही करायचंय सुरुवात करा. रिंगाळत बसायचं नाही, पटकन पटकन निर्णय घ्यायचा आणि कामाला लागायचं. तुम्ही चंद्रयान मोहिमेबद्दल ऐकलंय, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. चंद्रावर पहिलं पाऊल कुणी ठेवलं? नील आर्मस्ट्रॉंग. पण खरंच नील आर्मस्ट्रॉंगच चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणार होता का? याचं उत्तर आहे नाही. चंद्रावर पाऊल ठेवणार होता एडविन सी अल्डारिन. तो अपोलो यानाचा प्रमुख पायलट होता, तो अमेरिकेचा वैमानिक होता, स्पेस वॉकिंगचा त्याला अनुभव होता. तर नील आर्मस्ट्रॉंग त्याचा सहाय्यक पायलट, तो अमेरिकेचा नौसैनिक होता, त्याला स्पेस वॉकिंगचा अनुभव नव्हता, तो सहाय्यक म्हणून एडविन सी अल्डारिनच्या सोबत दिला होता. हे अपोलो यान ज्यावेळी चंद्रावर उतरलं त्यावेळी नासाच्या स्पेस सेंटरवरनं पहिला संदेश आला, पायलट फर्स्ट. आणि एडविन सी अल्डारिन पुढे झाला आणि चंद्रावर पाय ठेवणार तोच त्याच्या मनात विचारांचा गोंधळ सुरू झाला. मी चंद्रावर पाय ठेवला आणि मी तिथल्या गुरुत्वाकर्षणानं जळूनच गेलो तर, मी चंद्रावर पाय ठेवला आणि त्या वातावरणात मी भरकटलोच तर, मी चंद्रावर पाय ठेवला आणि मी कुठेतरी ओढलाच गेलो तर, तो त्या विचारातच होता. तोपर्यंत नासाच्या स्पेस सेंटरवरनं दुसरा संदेश आला, को पायलट नेक्स्ट. आणि नील आर्मस्ट्रॉंग पुढे झाला आणि कसलाही विचार न करता त्यांनी चंद्रावर पाय ठेवला.
आणि चंद्रावर पाय ठेवणारा पहिला मानव म्हणून नील आर्मस्ट्रॉंग अजरामर झाला. एडविन सी अल्ड्रिन मध्ये सगळ्या क्षमता होत्या, सगळी कौशल्य होती, सगळं सामर्थ्य होतं, त्याचा सगळा अभ्यास होता, पण फक्त तो योग्य वेळी निर्णय घेऊ शकला नाही आणि म्हणून तो मागं राहिला आणि पटकन निर्णय घेतला म्हणून नील आर्मस्ट्रॉंग अजरामर झाला. सगळ्यात महत्वाची गोष्ट, उरात आत्मविश्वास असेल तर पोरं रेंगाळत नाहीत, पटकन निर्णय घेतात आणि कामाला लागतात. पटकन निर्णय घ्यायला शिकवा, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. आणि एकदा निर्णय घेतला की सुरुवात करा, मग मागं पुढे बघायची गरज नाही, सरळ सुरुवात. काही काही लोक निर्णय घेतात पण सुरुवातच करत नाहीत. सगळ्यात मोठी आमची अडचण आहे ती ही आहे, सगळ्यात मोठी. तुम्हाला माहिती आहे, जो पहिलं पाऊल उचलतो तोच पोचतो. 1000 मैलाचा प्रवास एका पावलानेच सुरू होतो. सुरुवात तर करायला हवी. एका टेकडीच्या पायथ्याशी एक सद्ग्रस्त उभा होता. वेळ मावळतीची, अंधार पडलेला. मी तिथं गेल्यावर त्याला विचारलं, का थांबलाय? तो म्हटला, नाही डोंगरावर जायचं आहे. म्हटलं, जा ना मग. नाही, अंधार आहे ना. मग मी माझ्या हातातला कंदील त्याला दिला, म्हटलं आता जा. आणि मी निघून आलो. दुसऱ्या दिवशी पहाटे त्या टेकडीवर मी पोचलो तर सद्ग्रस्त तिथंच. म्हटलं, अरे वा, जाऊन आला वाटतं. नाही, गेलोच नाही. म्हटलं, का? अंधार आहे ना. अरे मग कंदील दिला होता ना? हो दिला होता ना, पण त्याचा उजेड फक्त माझ्या पायापुरताच पडतोय, मला किती लांब जायचं आहे. अरे भल्या माणसा, तू चालायला सुरुवात तर कर, उजेड आपोआप तुझ्या बरोबर येत जाईल. सांगा ना आमच्या पोरांना, तू सुरुवात कर रे, बाकी काही अडचण नाही, सुरुवात कर पहिली पटकन. अहो काय होतं शिवाजी महाराजांकडे? ना सैन्य, ना सामर्थ्य, ना संपत्ती. रोहिडेश्वरावर, रायरेश्वरावर महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, सुरुवात केली कामाला, सैन्य नसताना. का महाराज म्हणले नाही जरा सैन्य वगैरे उभा करू आणि मग सुरुवात करू? नाही हो, काही नसताना, शून्यात नसताना सुरुवात. 1645ला महाराजांनी राजगड घेतला. बेवसाव होता. आता बेवसाव आहे म्हणजे राजगड घेतल्यानंतर तो बांधून काढायला हवा. बरं, बांधून काढायचा म्हणजे पैसे हवेत, पैसे म्हणजे संपत्ती अफाट हवी. मग महाराज असं म्हटले का, आता तर आपल्याकडे पैसे नाहीत, मग कशाला राजगड घ्या, जरा फंड्स वगैरे गोळा करू आणि मग घेऊ राजगड. नाही, वाट नाही बघत बसले महाराज, सुरुवात केली. 1645ला राजगड घेतलाच, 1646ला त्यांनी तोरणा जिंकला आणि तोरण्याचं बांधकाम करताना महाराजांना सोन्याच्या मोहरांनी भरलेले 7 हंडे सापडले आणि त्या मिळालेल्या संपत्तीतनं महाराजांनी राजगड बांधून पूर्ण केला. महाराज सांगतायत, तुम्ही सुरुवात करा, जगदंबा आशीर्वाद घेऊन तुमच्या पाठीशी उभा असते. 1670 साली मोगल मराठा संघर्ष प्रचंड वाढलेला. औरंगजेबाचं सैन्य होतं 5 लाख आणि महाराजांची फौज अवघी 20,000. मग महाराज असं म्हटले का, त्यांचे 5 लाख आपले 20,000, डिपॉझिट पण राहणार नाही, कशाला अर्ज भरा.
नाही. संघर्षाला सुरुवात केली, पुढचं पुढं बघू काय व्हायचं ते. 1670लाच महाराजांनी प्रबळगड जिंकला आणि या प्रबळगडाची पाहणी करायला महाराज पालखीत बसून प्रबळगडावर निघाले. पालखीत बसलेल्या महाराजांच्या शेल्याचं एक टोक पालखीच्या बाहेर लोंबकळत होतं. प्रबळगडाच्या एका मार्गावरनं जाताना महाराजांच्या शेल्याचं ते लोंबकळणारं टोक तिथल्या बोरीच्या झाडाच्या फांदीच्या काट्यात अडकलं आणि महाराजांना ताण बसला. तसे महाराज म्हणाले, पालखी थांबवा. पालखी थांबली आणि महाराज सोबत्यांना म्हणाले, हे बोरीचे झाड आम्हाला अडवते आहे, हे बोरीचे झाड आमच्या पुढे जाण्यावर आक्षेप घेते आहे, हे बोरीचे झाड आम्हाला काहीतरी सांगू पाहते आहे, इथे काहीतरी आहे, आहे, खणा खणा. माणसं खणायला लागली, 5-6 फूट गेली, दगडी भिंत लागली, आहे, उकरा उकरा, उकरली. 27 घागरी आणि 4 कढया एवढं सोनं महाराजांना तिथं सापडलं. आणि या संपत्तीतनं महाराजांनी मोगलांच्या विरोधातला संघर्ष अधिक गतिमान केला, जिंकला. तुम्ही सुरुवात करा, सगळी सृष्टी तुमच्या पाठीशी उभा राहते. पण माणसं कारणं सांगतात, माणसं सबबी देतात, आमची परिस्थिती नव्हती हो, तू गप. मला भयान राग येतो असल्या माणसांचा. आमची परिस्थिती नव्हती हो. परिस्थिती माणसाला घडवती नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवती नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी. नाही आम्ही गरीब आहे ना, अरे चांगला आहे ना, श्रीमंत व्हायला तुला मिळालेली सर्वोत्तम संधी आहे. नाही नाही मला जरा बुद्धी कमी आहे, उत्तम विद्वान व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. अरे स्वतःच्या कमतरतांना कमीपणा समजू नका, कमतरतांचं बलस्थानात रूपांतर करा आणि त्या बलस्थानाच्या बळावर स्वतःच्या कर्तृत्वाचा ध्वज रोवा. हे यशाचं सगळ्यात महत्वाचं सूत्र आहे. परिस्थिती जर माणसाला अडवत असती तर रस्त्यावरच्या विजेच्या खांबाच्या दिव्याच्या प्रकाशात बसून अभ्यास करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाच्या घटनेचे शिल्पकार झाले नसते. परिस्थिती तुम्हाला अडवत नाही, उलट प्रतिकूल परिस्थितीच तुमच्यातले उपजत गुण बाहेर काढते. चांगली परिस्थितीत उपजत गुण कधीच बाहेर येत नाहीत. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. म्हणून तुम्ही बातम्या वाचल्या असतील, श्रीमंतांची पोरं नापास होतात आणि त्यांच्या घरात धुनीभांडी करणाऱ्या मोलकरणींची पोरं गुणवत्ता यादीत येतात. परिस्थिती, प्रतिकूल परिस्थिती उत्तम गुण बाहेर काढते. संकटांना संधी मानायला हवं, कारण संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात. अडचणी तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात. संकट, अडथळे, अडचणी स्वागत करायलाच हवं, कारण तीच तुम्हाला घडवतात. तुमच्यातनं मूर्ती घडायची आहे ना, मग घाव सोसावेच लागतील. ज्या दगडावर घाव बसताय त्यांना समजून जावं, आपल्यातून सुंदर मूर्ती घडायची आहे, म्हणून हे घाव वाट्याला येत आहेत. ज्या दगडावर घाव पडत नाहीत त्याच्यातून मूर्ती कधीच तयार होत नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, सगळ्यात मोठी.